Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू गावास आणि परिसरातील वाड्या वस्त्यावर हक्काचं कुकडीचं पाणी आवर्तन न मिळाल्यास आगामी लोकसभा निवडणुकीसह विधानसभा आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदानावर बहिष्काराचा निर्णय एकमुखानं गुरुवारी ग्रामस्थांनी घेतलाय. यावेळी खासदार, दोन्ही आमदार आणि पालकमंत्र्यांच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. जर आज आवर्तन निमगाव डाकूस न दिल्यास तालुक्यातील राजकीय पदाधिकाऱ्यांना देखील गावबंदी करण्यात येईल, असं देखील ग्रामस्थांनी बजावले. यावेळी महेश मेहत्रे, नागेश जाधव, ईश्वर कोठावळे, विजू भोसले, अंकुश भांडवलकर, अशोक महाराज कोठावळे, रोहिणी वाघमारे आणि विमल आरडे आदींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी सरपंच बापू आजबे, उपसरपंच रवी कोठावळे, सचिन भवर, माजी सरपंच अजिनाथ जाधव, नानासाहेब आरडे, गणेश शेंडकर, बाळासाहेब शेंडकर, अनिल आरडे, दत्ता भांडवलकर, दीपक गोरे, विलास कांबळे, शहाजी भवर, जालिंदर हिवरे, गणेश भांडवलकर, गणेश शिंदे, राम मुळे, दिगंबर गोंदकर, आजीनाथ भांडवलकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थ एकजुटीच्या घोषणा देण्यात आल्या.
या परिसरातील सर्व पक्षीय कार्यकर्ते यांच्यामध्ये पा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न भेडसावत आहे निमगावकरांकरता, त्याचं निरासन करण्याकरता वैचारिक पातळीतून ही सर्वांची चर्चा झाल्यावरती सर्व गाव एकमुखी याच्यातून मार्ग काढण्याकरता जी एकत्रित आलेली मंडळी आहे, खऱ्या अर्थाने ह्यांचा मागणीचा
दोन मिनिटं
मागणीचा रोख एकाच दृष्टिकोनातून आहे की हाकेच्या अंतरावरती पाणी येऊन निव्वळ निमगावकराकरताच ही पाणी संपुष्टात आलेलं आहे किंवा त्या पाण्याची योजना निमगावपर्यंत पोहोचू शकत नाही आहे, अशी खरोखर निमगावकरा करताच फक्त तेवढी शासनाला अडचण आहे का, असा हा निमगावकरांना तो प्रश्न पडलेला आहे.
गेलेलं नाही. आज पाणी आज पाणी कर्जत तालुक्यात आहे. आज पाणी आज तागायत कर्जत तालुक्यामध्ये पाणी चालू आहे. आपण आठ दिवस झालं प्रयत्न करतोय. दादा तुम्ही फोन करताय, सुजय दादांना केला, त्यांच्या पी एनना केला, मी रोहित पवारांना केला, त्यांच्या पी एनला केला, शिंदे साहेबाला फोन केला, परंतु आमची निमगावची दखल कुणी घेत नाही. त्यामुळे आमचं एक सगळ्यांचं एकच दुःख आहे की अजून बी वेळ निघून गेलेली नाही. आम्ही बहिष्कारावर एक मताने ठाम आहेत. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. या बहिष्कारावर आम्ही एक मताने ठाम आहेत. आणि जर अजून बी तुम्ही जर नियोजन केलं तर पाणी येऊ शकतं. ही सगळी सत्ता, प्रशासन सगळं तुमच्या हातात आहे.
असं काय पाणी निघून गेलेलं नाही, काय नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रशासनाला, आमदारांना, खासदारांना, पालकमंत्र्यांना विनंती करतो की निमगावपर्यंत पाणी येऊ द्या, निमगावचा पाणी प्रश्न सुटू द्या. आणि हा जो रूट आहे पाटेवाडी, निमगाव आणि चुंडी, चुंडीला सुद्धा आज पिण्याच्या पाण्याची खूप मोठी अडचण आहे, तिथं सुद्धा पाणी गेलं पाहिजे, निमगावला पाणी आलं पाहिजे. पाटेवाडीचा तलाव तुम्ही भरलाय, काल त्या ठिकाणी प्रशासन सगळं उपस्थित होतं दिवसभर, तहसीलदार होते, प्रांत होते, बी डी ओ होते, सर्वांनी त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा उद्भव तिथून निर्माण केला आहे आणि तिथपर्यंत फक्त तलाव भरून घेतलाय. फक्त सांडवा खोलला असता आज सकाळपर्यंत पाणी निमगावमध्ये आलं असतं आणि निमगावमधून चुंडीला पाणी जायला सुद्धा वेळ लागत नाही. दोन एक रात्री चुंडीला पाणी गेलं असतं, त्या गावाचा प्रश्न सुटला असता. मग आपल्यासाठी जी चारी बनवली, आपल्यासाठी जी पाण्याचे नियोजन केले, पाटेवाडी असेल, निमगाव असेल, चुंडी असेल, या तिन्ही गावांना पाटेवाडीला तर ऑलरेडी पाणी मिळालेलं आहे, पण तळ्याच्या खालचा जो भाग आहे मग डिसले वस्ती असेल, सगळी पाण्यापासून वंचित आहे, निमगाव वंचित आहे, चुंडी वंचित आहे. ह्या तिन्ही रूटवर मी पालकमंत्र्यांना, दोन्ही आमदारांना हात जोडून विनंती करतो की आम्हाला कसल्या परिस्थितीत तुम्ही पाण्याची व्यवस्था या दोन दिवसात करा. अजून पाणी बंद झालेलं नाही, पाण्याची व्यवस्था करता येते. पाण्याचा कॅनलची क्युसेस क्षमता आपल्या तेराशे क्युसेस क्षमता आहे आणि तेराशे क्युसेसनी पाणी आता कॅनलमधून.
ग्रामस्थांचा जो आज एकमुखी निर्णय झालेला आहे, मी या ठिकाणी शिंदे साहेबाला, प्राध्यापक राम शिंदे साहेबांना मान्य कर मानणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे मी. परंतु या गावाच्या पुढं आमची खरोखरच या ठिकाणी खूप हेळसांड पाण्याबाबतीत होत आहे, कारण की अजून दोन तीन महिने पूर्ण तीव्रतेचे, उष्णतेचे आणि पिण्याच्या पाण्याचे इतके म्हणजे खतरनाक दिवस जाणार आहेत. आता तर रोटेशन खरोखरच या ठिकाणी निमगाव डाकोला यायला पाहिजे होतं आणि ते पाणी कसं आलं नाही, काय आलं नाही ह्याची काय मला पूर्ण कल्पना नाही. परंतु आता या ठिकाणी मला आत्ताच फोन आला होता पालकमंत्री शिंदे साहेबांच्या मार्फत, पा पालकमंत्री राधाकृष्ण विखेंच्या मार्फत आणि प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्फत या ठिकाणी आमचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य अशोक काका खेडकर ते आता थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. आणि या मला वाटतं की सद्गुरू गोविंद महाराजाच्या आणि निमगाव ग्रामस्थांच्या आशीर्वादाने हा पाणी प्रश्न मिटावा आणि पाणी लगेच सोडण्यात यावं. जर पाणी नाही सोडलं आणि पाणी जर नाही आलं तर मी ग्रामस्थांपुढं, त्यांच्या पुढं नाही, मी मतदानावर त्यांच्याबरोबर आहे, मतदानावर बहिष्कार टाकला मी त्यांच्या.
प्रतिनिधी अफरोज खान पठाण, taji khabare superfast news, Karjat.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.